The will of the Paksha Pramukh is synonymous with the will of the political party cannot be accepted.
शिवसेनेतील फुटीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटातील आमदारांना राहुल नार्वेकर यांनी अपात्र ठरवलं नाही. मात्र शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटानं आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्ट ठाकरे गटाच्या बाजूनं निर्णय देईल असा विश्वास ठाकरे गटातील नेते व्यक्त करतायत. मागील सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टानं एकनाथ शिंदे यांच्या 39 आमदारांना नोटीस पाठवली होती. ठाकरे गटानं दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेरफार करून सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याचं म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं ठाकरे गटाची प्रतोदपदी सुनील प्रभू यांची निवड योग्य ठरवली होती. असे असताना देखील विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची निवड योग्य ठरवली. यावर ठाकरे गटाकडून आक्षेप घेण्यात आला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी जनता न्यायालयाचं देखील आयोजन करून विधानसभा अध्यक्षांवर जाहीर टीका केली होती. हा निकाल कसा चुकीचा आहे हे त्यांनी सांगितलं होतं. मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये ठाकरे गट मुंबई उच्च न्यायालयात न जाता थेट सर्वोच्च न्यायालयात आलाय. याविषयी सुप्रीम कोर्ट काय मत नोंदवणार याची देखील उत्सुकता आता सर्वांनाच लागून राहिली आहे. Bureau report, Maharashtra news 24.